आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा स्टार्टरचा प्रकार Gobi Manchurian बनवतोय. सेम रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्या पद्धतीचं बनवणार आहोत. त्यासाठी भरपूर टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या कट करून घ्यायच्यात. इथे मी एक गड्डी फुलकोबी घेतलेला आहे. फुलकोबी चांगला पांढरा असणारा घ्यायचा. त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे, त्याला साफ करून घ्यायचे. खूप मोठे तुकडे करायचे नाहीत आपल्याला, साधारण एवढेच करायचे आहेत. म्हणजे एका बाईटमध्ये एक तुकडा खाता येईल एवढंच करायचे. यामध्ये पाणी घालायचं, मीठ घालायचे आणि 5-10 मिनिटं असंच बाजूला ठेवायचे. आता तोपर्यंत यासाठी लागणाऱ्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायच्यात. यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्यांची यादी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर यासाठी इथे मी शिमला मिरची घेतली आहे, कांदा, कांद्याची पात, आलं, लसूण, हिरवी मिरची अशा भाज्या सगळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने ही सर्व पूर्वतयारी आपल्याला करून ठेवायची आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला पाव कप एवढा मैदा घ्यायचा आहे, पाव कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. याच पद्धतीने यामध्ये आपल्याला काळी मिरी पूड घालायची अर्धा टीस्पून, लाल मिरची पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि 1 चमचाभर एवढी आलं लसणाची पेस्ट घालायची. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचे आणि पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचे. पीठ खूप घट्ट करायचं नाही, थोडंसं फ्लोई कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवं आहे. म्हणजे जेव्हा आपण यामध्ये फुलकोबी डीप करू तर त्याला खूप जाड कोटिंग पिठाचं यायला नको. आता पीठ हे बाजूला ठेवते आणि आपण जो फुलकोबी बाजूला ठेवलेला होता पाण्यामध्ये त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं, स्वच्छ 2-3दा धुवून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला धुतल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं, 1 चमचाभर कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं. आता हा जो फुलकोबी आहे आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला तो या पिठामध्ये डीप करायचा आहे. बघू शकता एक हलकासा लेअर यायला हवा पिठाचा, खूप जाड लेअर नको आहे. आणि अशा पद्धतीने याला आपल्याला तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. तळताना तेलामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये एकदाच फुलकोबी खूप जास्त घालायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि तळून घ्यायचं. आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम ठेवायची, कारण फुलकोबी आतपर्यंत व्यवस्थित तळायलाही हवा. व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती छान crispy होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने सर्व फुलकोबी तळून झाला की पटकन आपल्याला पुढची तयारी करायची. खूप वेळ जर तुम्ही फुलकोबी असाच ठेवला तर तो सॉगी होईल, मऊ पडेल आणि मग आपलं Gobi Manchurian चांगलं लागणार नाही. त्यामुळे फुलकोबी गरम आहे तोपर्यंतच पटकन यासाठी लागणारा सॉस तयार करायचा. त्यासाठी ज्या आपण भाज्या अगोदर चिरून ठेवल्या ती तयारी आधीच करून ठेवायची, म्हणजे पुढे घाई होत नाही. आता एका मोठ्या कढईमध्ये, शक्यतो लोखंडी कढईचा वापर करायचा, तेल घ्यायचे, त्यामध्ये बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेला लसूण, आपण ज्या बाकीच्या भाज्या घेतलेल्या आहेत हिरवी मिरची, थोड्या मी यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून त्या घालायच्या, कांदा, सिमला मिरची घालायची. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि मोठ्या फ्लेमवरती याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचे, भाज्या मऊ होऊ द्यायच्या नाहीत. त्याला मोठ्या फ्लेमवरती 2 मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे त्यातला जो क्रंच आहे तो तसाच राहतो. आता यामध्ये आपल्याला सोया सॉस घालायचा 1 टेबलस्पून एवढा, 2 टेबलस्पून टोमॅटो केचप घालायचं, मिक्स करून घ्यायचं. यामध्ये साधारण 1 कप एवढं पाणी घालायचं किंवा 1 ग्लास एवढं पाणी घालायचं.
मिक्स करायचे. यासोबतच यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ खूप जास्त घालायचं नाही, कारण सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. थोडंसं घालायचं आणि याला आपल्याला उकळी येऊ द्यायची. याला एक उकळी आली की 1 टेबलस्पून किंवा 1.5 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आपल्याला. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची स्लरी तयार करायची आणि ती यामध्ये घालायची. मिक्स करायचं, याला व्यवस्थित ढवळत राहायचं आणि छान याला शिजवून घ्यायचं. या पद्धतीने हा सॉस तयार झाला. व्यवस्थित शिजला गेला की आपण जे तळून घेतलेलं हे मंचुरियन आहे ते यामध्ये घालायचे. फास्ट करायची ही सगळी प्रोसेस. ते सॉसमध्ये घालून खूप वेळही ठेवायचं नाही, नाहीतर मऊ पडतं. त्यामुळे शक्यतो खायच्या वेळेला गरम गरम तळायचं आणि या सॉसमध्ये डीप करायचे आणि गरमागरम मस्त याला सर्व करायचं. वरतून थोडी कांद्याची पात घालायची, थोडी कोथिंबीर घालायची. तर इथे पाहू शकता खाण्यासाठी एकदम मस्त क्रिस्पी असं आपलं Gobi Manchurian तयार आहे. परफेक्ट झालेलं आहे, टेस्ट खूप छान आलेली आहे. फक्त काही गोष्टींची काळजी घ्यायची आपल्याला. जेव्हा आपण फ्लॉवर त्याचे तुकडे करतो, खूप मोठे करायचे नाहीत, थोडे लहान आकाराचे करायचे, म्हणजे ते छान आतपर्यंत तळले जातात. आपण जे बॅटर तयार करू तेही खूप घट्ट बॅटर बनवायचं नाही, नाहीतर फ्लॉवरवरती त्याचा खूप मोठा जाड लेअर येतो आणि मग खायला चांगलं लागत नाही. शिवाय तळताना मोठ्या फ्लेमवर न तळता मीडियम फ्लेमवरती तळायचं, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं. आणि खूप वेळ जर तुम्हाला तळल्यानंतर खूप जास्त वेळाने जर खायचं असेल तर ते तळताना 80% तळायचं, बाजूला काढून ठेवायचं आणि जेव्हा खायचं आहे तेव्हा आपल्याला ते पुन्हा एकदा रिफ्राय करायचं आहे, पुन्हा तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं खूप मस्त होतं. रेसिपी नक्कीही ट्राय करा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट्स कळवायला देखील विसरू नका.